आणि या आई शपथ. मित्रांनो, नवीन गेम आपण एक शोधून काढला सगळ्यांनी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आता आम्ही इथं सर्कल बनवणार आहे.
पिशव्यांचा म्हणजे पिशव्यांचा गेम काढला शोधून.
तिथं एक एक सगळे पिशव्या ठेवणार आहे तिथं आणि एक बॉटल घेणार आहे आणि तो फिरवणार आहे एक जण.
हा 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 हा.
तो त्याकडे बॉटल येईल, आम्ही सगळे धावणार आणि अशी घेणार आणि अशी फोडणार.
<laughs>
ए बात करायचं पोरं जास्त आहे.
हा. तर मित्रांनो, गेम स्टार्ट झालेला आहे.
ए, जीवन माझ्याकडे होती.
हा बाटल्यांचा एक खिलाडी
आपलं एक दोन बाटल्या पिशव्या. दोन.
खड्डा खोदायला सुरुवात केली.
2 मिनिटात पेटवायची होळी.
मित्रांनो, सुरुवात केली आता बांधायला. काय बोलतो?
त्याला बोल पोरीन नको कडक आहे.
हा ना, कडकला. तर आपण
आणि.
नमस्कार मित्रांनो, मी Tushar Doiphode आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलाच असेल. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे तो होळीवरून, म्हणजे होलिका दहन आहे आज. तर चालले सगळे पोरं. पिशवी दाखव. एकाला भिजवायला चाललोय चाराच्या वर.
एक
नको नको, एक दे ना काय आताच वल्ल झालाय पूर्ण.
तर मित्रांनो, तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या फॅमिलीला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण आता सगळेजण चाललोय एकाला ह्याच्याच भावाला घरातून बाहेर काढायला आहे. घरातून बाहेर येत नाही होळीच्या दिवशी, म्हणजे कामविम करत नाही, कामविम करत नाही,
तो बाहेर येतोय, तो जरा जेवतोय म्हणून तो बाहेर आला नाही. ते आता बघू बाहेर पाठवतोय, काढताय का नाही.
कामविम करत नाही. हे शांत सायलेंट. तर मित्रांनो, आपण आता भिजवायला चाललोय.
आता थोड्या वेळाने पुन्हा भेटा.
आला उचललाय मित्रांनो.
आम्ही इथं पण भिजवू शकतो.
गेला घरात. विराज भाई आला. तर मित्रांनो, एक एक बाहेर येतो आज घरातून.
प्लॅन अनसक्सेसफुल मित्रांनो. तर मित्रांनो, प्लॅन आपला अनसक्सेसफुल झाला. आता तो पण मैदान येणार, त्याला मैदान भिजू आपण पद्धतशीरमध्ये. शिकार शिकार संपलं.
शिकार आमच्या मध्ये आहे.
हा आला, अरे आला आला, बकरा आलाय. तर मित्रांनो, तो आता आपल्या माग मागच आहे, तर जाऊ चला. तर मित्रांनो, आपण होळीचं सामान आणलेलं आहे, ठेवलंय सामान, हे सामान ठेवलं आपण. या प्लॅन सक्सेसफुल असा झालेला आहे. तर मित्रांनो, हा बघा,
सगळे भिजून झाले, परत सुकले आले.
हा ना बाबा. तर मित्रांनो, आपण होळी पण बांधायची आहे आपल्याला. होळी बांधायच्या अगोदरच भिजवा भिजवी सुरुवात झाली आहे.
काय निघणार रे? डबल शिलाई की सिंगल?
तर चला मित्रांनो, आपण आता होळी बांधतानाच भेटू. आता लगेच म्हणजे थोड्यात बांधायला सुरुवात करणार आहे, तर बांधताना भेटू आपण. चला मित्रांनो, नवीन गेम आपण एक शोधून काढला सगळ्यांनी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आता मी इथं सर्कल बनवणार आहे.
पिशव्यांचा म्हणजे पिशव्यांचा गेम काढला शोधून.
तिथं एक सगळे पिशव्या ठेवणार आहे तिथं आणि एक बॉटल घेणार आहे आणि तो फिरवणार आहे एक जण.
हा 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 हा.
तो त्याकडे बॉटल येईल, आम्ही सगळे धावणार आणि अशी घेणार आणि अशी फोडणार. <laughs> चालेल, चल एक होती, चल अशी घेणार.
तुम्ही मोबाईलवरती
मित्रांनो, बघू शकता आता पुढच्या ब्लॉकला तुम्ही बघू शकता आता.
ब्लॉकला नाही, ब्लॉगला ब्लॉक कर.
ड्रॉप घेतला दहावीचा.
एक वर्ष दहावी नापास.
हा, भेटूया 11वीला.
इथं हा पोरगा कुठे दिसला नाही. शपथ.
आणि शिकती का ज्याच्याकडे येईल त्यांनीच मारा.
New content.
तुला फिरव तू आणि
का माहिती कधी येतील, कोण येते कधी काय माहिती बांधणार आहेत.
अंतन
ओ ओ यो बात यो
लागली.
या आधी आधी आधी.
ह्याच्यावर पण देऊ शकतो, खड्ड्यातच कशाला पाहिजे टाक.
तर मित्रांनो सुरुवात केलेली आहे खड्डा खोदायला.
तो नाही ठेवणार आहे, तो कसा ठेवणार?
अहो मी कशाला फोडू. तर मित्रांनो खड्डा खोदायला सुरुवात केली.
2 मिनिटात पेटवायची होळी.
बघा.
पळायचा.
ए बात करायचं पोरं जास्त आहेत.
हा तर मित्रांनो गेम स्टार्ट झालेला आहे.
माझा पिल्ला बाहेर.
हा बाटल्यांचा एक खिलाडी नॉकआउट बाहेर गेला डायरेक्ट.
जीवन माझ्याकडे होती
खड्ड्यात बिड्ड्यात नाही आणायचं. पाहिली पाहिली माती घे, माती घे. थांब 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 थांब.
हे अर्धा हात गेला पाहिजे. मित्रांनो
एवढं.
मित्रांनो
एक दुसऱ्या चप्पल
चेनी हा हा किती टाकायचं तेवढं टाक.
साहिल.
हा तिकडे टाक तुझ्या तोंड.
सगळ्यांचे लक्ष चिल्लर.
काळा साईल.
हे देवा महाराजा, आज ज्या या ठिकाणी बाळ गोपाळ तुझी सेवा करताय ते मान्य करून घे.
बरोबर का?
होळी उत्सव साजरा केलेला ते त्यांच्यात यश दे, त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊन देऊ नको देवा.
मित्रांनो होळी बांधायला सुरुवात केली.
अजय घाटकर कुठे?
एवढं गोड काय हसतोय, एवढं बघ गोड हसला किती.
अजय घाटकर कुठे?
ते बघ समोर.
अजय घाटकर या लवकर.
काय बोलतो?
त्याला बोला पोरीन म्हणणं नको, एकदम कडक लाव.
हा ना कडक लाव. तर आपण आता लावणार भेटू डायरेक्ट.
आता गेम मध्ये मला विचार गेम
उतर उतर डायरेक्ट उतर गेम मध्ये बाबा. आपला कोकणचा नाद नाही करायचा.
कट्टा.
कट्टा डायरेक्ट. थांब ना, लाकडं लावायची तर अजून लाकडं आहेत ते पण तिकडे लाकडं.
हा बोलतो एक दोन पेंडी
तर मित्रांनो आपण आता बांधून झाल्यावरतीच भेटू.
लाकडे लय.
त्याला जमतं का बघ, नाही त्याला बोल.
तर मित्रांनो आपण आता गवत लावायला सुरुवात केली.
हळू घे, हळू घे. घे ना. आणि फटाफट.
हे थांब दे एक मिनिट.
तार शिवेपर्यंत. अरे इथं इथं पकडून राहा.
आता इकडे बघ, तार तिकडे टाईट झाली ना, पुढे पुढे यायचं.
आगे आगे आगे.
मोठे पेन डायरेक्ट, पेन दे डायरेक्ट मला बांधून सुटली दे. तिकडे सोडून टाक ना, इकडे दे डायरेक्ट, दे माझ्याकडे डायरेक्ट, माझ्याकडे दे सोडून. वर घ्या, वर घ्या, आता वर घे, पूर्ण वर घे. थोडीशी आहे मी बारकी लाव.
स्पेशल सहकार्य पोरांचा पटापट सोडणं.
वर घे, थोडा वर घे, वर घे. दे पेन आहे, पेन आहे पटापट. वर घे पुरा, घे, वर घे, वर घे.
तार दाबून टाक.
मित्रांनो, कष्ट बघा पताके लावायला. खालचा बकासूर, वरचा मथुर.
थांब थांब. तर ते
फिर ए फिर.
वर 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 चल वर वर वर.
आमच्या दहीहंडीतला बेस आता कामाला येतोय,
थांब थांब थांब.
नाहीतर दहीहंडीच्या वेळेला खुदू
थांब, बस बस.
खुदू ना आहेत.
संपल्या ना? उद्या आहे, आहे आहे भाई, अजून दोन आहे, अजून एक बंडल आहे, दोन बंडल आहे.
हवा याची फाटली. आता थांब थांब थांब
काय
त्या मंडळाला बांधायचे आता.
थांब थांब.
पागल आहे काय? संपला.
काय
हा उतर.
संपला?
बस झालं ना, बस झालं ना. अरे
असलेला मातृभूमीचं मंडळ असलेला गावघर 12 5 आज तिकडे नमस्कार करत हात जोडलं. वर्षाचा एडा आनंदात माझ्या बा घे. काहीतरी आमच्यातनं चुकला वागला असलं, त्या माझ्या बा मगला असलं, माझ्या त्यांना माझ्या नमस्कार बा घे.
हम्म.
गावाघरात काही मुलं शिकतात, त्यांना नोकरी धंदा चांगला मिळवून दे. माझ्या बा कुणाला काहीतरी अडकलं चुकलं बोलता फसला असला तरी त्याचे चूक निर्माण ठेवू नको. हीर 12-5 चूक माझ्या इथे गाळण कर. इथला कोणता चोर दुश्मनी येईल, त्या चोर दुश्मनाला बेडी घाल, डोळा थेंडाचा डोळा फोडून टाक, घराला उभा राहा. देतो अंधा बंधू सुंदरपणे माझ्या बाबाला घे. बोलता खोटू बसू देऊ नको, तीन वाटा बांधू नको, घराला नको. समज हे खडून महाराजांची समज हो. काय माझ्या बा बोलता बोलता चूक निर्माण करशील, त्यांची भस्म इथनं गाळण कर. वर्षाला सुखा समानी हात भरल्या बळ मान्य करून घे. समज समज.
ए होंडर थांब ना जरा.
ए साई सरक ना अर्ध्या.